लव्ह मॅरेज तुमच्या सांगा. अहो तुमचा थुत्तर पहा ना माकडावानी.
अरे तो थुत्तर पाय ना माकडीने सारखं.
आता थोडे दोन तीन व्हिडिओ केले तर दम लागलाय, मग थोबड बघा ना कसं झाले लाल लाल जईत, कसलं झालंय लाल लाल जईत. आणि त्याच्यामुळे मी काळी टिक्कूर पडले, खरंच सांगाले. दाजी रागवलेत माझ्यावर. है दाजी? दाजी थोडं असं इकडून बसा ना. मस्तपैकी चहा प्यायला या. हम्म गरम आहे राव, एक घंटा झाला आम्ही इथे येऊन तरी पण चहा गरम आहे. मस्त वाटलं राव छानपैकी. अशी वावरामध्ये मस्तपैकी गरमागरम अद्रक टाकून त्याच्यात मी हे टाकलेत लवंग मिरे पण टाकले चहा आता, कारण की माझी तब्येत बरोबर नाही ना, तुम्हाला तर माहिती आहे तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे लवंग मिरे टाकलेत. पण खरंच छान लागायली हा, खरंच सांगायला खूप छान लागायली. इथं केली असती काय नाही, पण कसं आहे मग इथं व्हिडिओ कधी काढायचे, मग चहा कधी बनवायची, त्याच्यातच वेळ जातोय ना. आणि पण मग निघायचं पण असते ना लवकर, त्याच्यामुळे धरायचं घ्या ना.
काय म्हणलो? म्हणा म्हणलो म्हणा पेत मला चहा पित नाही,
आमचं उष्ट जमत नाही काय बघा भांडं बिन उष्ट जमत नाही माझ्याला. बघू प्या ना हो, थोडी प्या ना हो, बरं एक गोड प्या, मला पिऊ द्या नंतर प्या.
चहा पित नाही. मला म्हणतो ते नाही इकडं.
बाबा
अरे मला नको धर, मला पाहिजे, मला नको, मला नको.
माझ्या जीव नाही का बरं तुमचं होय? बघा ना उष्ट पित नाही दाजी मायावालो. बघा की भावनं बनू किती चाबर माणूस आहे होय हा. त्याच्या लायलाचं जमत आहे उष्ट पाष्ट होय, बायकोचं नाही जमत आहे. कोणचा नवरा असन का बरं असं सांगा बरं, तुम्हीच सांगा कोणचा नवरा असन का असं होय की जो बायकोचे उष्ट चहा नाही पिते, सांगा तुम्हीच सांगा आता. कपटी बघा की थोडे हे त्याच्यात जशी झालं. ते दिवशी आणलंय मी, हे बघा भावंड बहिण, हे का तीनशे रुपयाचं आणलंय हे. तुमच्याकडे कितीला नक्कीच सांगा. तीनशे रुपयाचं आणलंय. हेच आपल्या रानामध्ये चहा हे प्यायला, कारण कसं आहे माहिती आहे का, चहा हे प्यायला नव्हतं ना आपल्या इकडे रानामध्ये. पहिलं होतं बरं का, पण ते फेकून दिलं, ते बंद झालं होतं, फेकून दिलं ते. त्या चहा गरम नव्हतं राहत. एवढं गरमायला लागलं तुम्हाला काय सांगू, लय गरमायला लागले, अति गरमायला लागले, अति प्रमाणाच्या बाहेर. आणि थोबाड बघा मग कसे गाल लाल लाल झाले. आई शपथ, याच्यामुळे काळी झाली बघा मी. व्हिडिओ काढणं चाललं इकडे हिरोचं. हिरो सलमान खान आहे का शाहरुख खान आहे का आमिर खान आहे काय माहित. बोला की त्याची काहीतरी बोल ना.
काय बोलते आता?
चढली काय जास्त?
हो ना, ते चहा पाहिली तर उष्टी चहा आणि चढली मला. हटकून उष्टी पाशी बरं मला कधी पा हटवतापणा करते माझ्या संग. तिले खुनसी कुचकी बाय कुचकी.
बरं मला सांगा भांड बहीण, उष्ट खाल्ल्याने बायकोच नवरा बायकोचं प्यार वाढतोय का नाही सांगा मला तुम्ही. हा हे माणूस पियतच नाही मायाला उष्ट. मी का पाहून आणलेली बाया आहे का काय, लग्नाची बाया आहे की? हा मग
कोण म्हणतं लग्नाची लव्ह मॅरेज करून आणले ना, बस न गपची.
अरे बापरे, लव्ह मॅरेज तुमच्या सांगा. अहो तुमचा थुत्तर पहा ना माकडावानी.
अरे तो थोत्तर पाय ना माकडीने सारखं.
मी कधी करा तुमच्या संग लग्न
अरे मी तरी कधी करत असेल लग्न, माया मागं पळत होतीस कॉलेजमध्ये.
लव माय कॉलेजला तर गेले पण नाही मी. आता तुम्ही कुठं होता होय? त्या बाया त्या जनावरांच्या मागचं कॉलेज होतं काय तुमच्या डोंगराला? होय हा तेच म्हणलं डोंगर कॉलेज तुमचं थोबाडन ते हा ना माय.
डोंगर कॉलेज गेलतीस का कधी डोंगर कॉलेज पळत होतीस माया माग?
आणि तुमच्यावर प्यार करीन मी, आणि तुमच्या संग लव्ह मॅरेज करीन. अरे तुमच्या संग लव्ह मॅरेज करण्यापेक्षा फाशी घेतली असती मी.
फाशी कशाला मग देऊ का आता? घे ना. हा असे झोप न देत तुला माझ्यासाठी.
बस का म्हणते
खरं सांग ना, झोप येत होती का माझ्यासाठी? हा
थोबडन तीन थुत्तरन माकडावानी चालले सांगायला. बघा त्याचं थोबड.
पान ते डोळे बिळे कशी पिळे करायला लागली, खरं बोलायला म्हणून. हा
लय गरमायला लय भावना बिवना, एवढं गरमायला लागलेलं तर लय गरमायला है ना.
चला लय गरम आलो.
मला पण वाटायला दाजी निघावत आहे ना. चला, कारण की आता घबराटच व्हायला लागली मला. व्हिडिओ काढायचे होते, मी साडी आणली होती घरून, साडी ब्लाऊज परकर, पण एवढं अतिप्रमा पत्ता हो ना, पत्ता सुद्धा हला नाही.
ते पत्ता हाला नाही बघा,
हे बघा, हे का एकदम सुमसाम आहे एकदम, आहे का? म्हणजे असं हलनच नाही, कसलंच हलन नाही पत्ता.
एक बी पान हाला नाही.
दिसतोय का तुम्हाला सरकीचं तरी पान हलतोय का बघा बरं, हलतोय का एक तरी?
मला बसा थोडं
हवा लागन म्हणलं आहे की नाही हो?
हो ना.
पण नको बाय, चला बाय दाजी, मला लई कसं तरी व्हायला, घबराट व्हायली मला सुद्धा घाम आहे.
हे का मला का बघ.
हे बघ दाजीला घाम. अरे. आणि चला आता निघा निघा बरं, चला. ते हे टाका आतमध्ये. झाडून घेतले जसं आणि म्हणलं थोडे व्हिडिओ काढता, एक पण नाही पान हला ना ना. हा बघा पान बिन हे का, ब्लाऊज आणलं होतं, परकर आणला होता, साडी आणली होती. हे बघा साडी आणली होती, दिसली का? चला निघतो त्याचा, टाकाय कमेंट.